नमस्कार प्रेक्षकांनो, एक मस्त प्रोमो आला आहे लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा. चला तर बघूया. पार्थ काव्याला म्हणतो, तुम्ही माझ्यासाठी श्रीखंड बनवणं, माझ्यासाठी डबा घेऊन यावा, तुम्ही हे जे काही एफर्ट्स घेतायत ना ते आयुष्यभर नाही करणार तुम्ही. स्वतःला हे करण्यापासून तुम्ही थांबवा. तुम्ही जर का नाही थांबवलं ना तर प्रेमात पडेन मी तुमच्या काव्या. काव्याला खूप रडायला येत असतं. पार्थ म्हणतो, आता एकच उपकार करा माझ्यावर, मला मोकळं करा. आणि हे ऐकून काव्या खरंच खूप शॉक होते. इकडे नंदिनी जीवाला म्हणते, मी ऑफिसला जाताना त्याच्या हाताने माझ्यासाठी नाश्ता तयार करणारा असावा असं मला वाटायचं, पण आपली ही अधुरी कहाणी आपण इथेच आता संपूया. जीवा खूप शॉक होतो. नंदिनी म्हणते, सही करून सगळं संपून टाका. पार्थ आणि नंदिनीच्या वागण्यामुळे खरंच आज जीवा आणि काव्या खरंच खूप हार्ड झालेत. असा होता प्रोमो. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.